काल राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विमान अपघाताच्या दुर्घटनेमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. यानंतर अख्खा महाराष्ट्र हळहळला. आज विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणावर त्यांच्यावरती अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. आपण आत्ता विद्याप्रतिष्ठानच्या चौकात आहे. आपण पाहू शकतो माझ्या पाठीमागे पोलिसांचा तगडा बंदोबस्त इथे तैनात करण्यात आला. राज्याच्या कानाकोपऱ्यातील अजितदादांना मानणारे अजितदादा समर्थक यायला सुरुवात झालेली आहे. देशाचे पंतप्रधान असतील, केंद्रीय मंत्री असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यासह कॅबिनेट मंत्री, सर्व मंत्रिमंडळ इथे दाखल होणार आहे. सकाळी अकरा वाजता या मंत्रिमंडळाच्या उपस्थिती किंवा राज्याच्या असंख्य अ, अजितदादा समर्थकांच्या उपस्थितीमध्ये इथे अजितदादांवरती अंत्यसंस्कार केले जाणार आहे. आताच अजितदादांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी काटेवाडी इथे नेण्यात आले आहे. काटेवाडी येथे ए, ग्रामस्थांसाठी अंत्यदर्शनासाठी हे अ, पार्थिव ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर अ, पुन्हा विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणात हे आण आणण्यात येईल आणि तेथे त्यांच्यावरती अकरा वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. आज अजितदादांचं पार्थिव ज्यावेळेस काटेवाडी येथे नेण्यात आलं त्यावेळेस त्यांचे काही कुटुंबीय त्यांच्याबरोबर होते. सर्व कुटुंब काटेवाडीला दाखल झालेले आहे. विशेषतः राज्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने अजितदादा समर्थक आता बारामतीमध्ये यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे बारामती पोलीस असतील, पुणे पोलिसांच्या वतीने बारामती शहरामध्ये कडेकोट बंदोबस्त तैनात करणार आहे. येणाऱ्या सर्व अजितदादा समर्थकांना अजितदादांचे शेवटचे दर्शन घेता येऊ यासाठी चोख बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. Sachin Dhumal, L S Marathi, Baramati, Pune.